शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकोणसाठवा वर्धापन दिन, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस युवासेना Ichalkaranji शहराच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगले यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आणि शिवसेनेच्या विचारधारेतून प्रेरणा घेऊन या दिवशी Ichalkaranji मध्ये जनहिताचे अनेक कार्यक्रम राबवण्यात आले. सकाळच्या सत्रात शहापूर येथील श्री लक्ष्मीनारायण गोसेवा फाउंडेशन तसेच शिवराणा गोशाळा येथे गोमातेला चारा खाऊ घालण्यात आला. हिंदू संस्कृतीत गोमातेला महत्त्वाचे स्थान आहे. मानवतेच्या आणि करुणेच्या भावनेतून या गोशाळांमधील गायींना भरपूर चारा देऊन सेवा करण्यात आली. या उपक्रमातून पशुप्रेमाचे आणि निसर्गाशी नात्याचे उत्तम उदाहरण युवासेनेने समाजापुढे ठेवले. यानंतर शहरातील गरजू आणि गरीब नागरिकांना पोटभर आणि पौष्टिक जेवण मिळावे या उद्देशाने श्रीराम शिवभोजन थाळी केंद्रावर मोफत शिवभोजन थाळीचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामागील प्रेरणा पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याकडूनच घेण्यात आली. मुख्यमंत्री असताना त्यांनी सुरू केलेल्या शिवभोजन थाळी योजनेला महाराष्ट्रातील लाखो गरीब कामगार, शेतकरी, रस्त्यावरच्या प्रवाशांना आधार दिला. त्याच परंपरेला सन्मानपूर्वक पुढे नेत युवा सेनेने हे मोफत शिवभोजन वितरणाचे कार्य हाती घेतले. जेवण घेणाऱ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान आणि कृतज्ञतेचे भाव म्हणजेच या उपक्रमाचे खरे यश ठरले. या सामाजिक कार्यात तिसऱ्या टप्प्यात इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल Ichalkaranji येथे उपचार घेत असलेल्या सर्व गरीब व सामान्य रुग्णांना ताज्या फळाचे मोफत वाटप करण्यात आले. आजारी रुग्णांना योग्य आहाराची नितांत गरज असते, म्हणून प्रत्येक रुग्णास प्रेमाने आणि सन्मानाने देऊ केले. तेव्हा रुग्णांच्या व नातेवाईकांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून जिल्हाप्रमुख चौगले म्हणाले, आता पक्षाच्या एकोणसाठव्या वर्धापन दिन साजरा झाल्याची जाणीव झाली. यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगले, युवासेना जिल्हाप्रमुख शिवाजी पाटील, शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, शहर प्रमुख धनाजी मोरे, उपजिल्हा प्रमुख काशीनाथ बावडेकर, जिल्हा समन्वयक अविनाश वासुदेव, तालुका प्रमुख अभिजित लोले, तालुका समन्वयक पवन मेटे, शहर प्रमुख सागर जाधव, शहर समन्वयक रतन वाजे, शहर समन्वयक संतोष लवटे, विभाग प्रमुख कुमार धप्पाधुळे, शिवसेना उपशहर प्रमुख संतोष गौड, शिवसेना उपशहर प्रमुख गणेश जंगटे, उपशहर प्रमुख भरत शिवलिंगे, उपशहर प्रमुख ओमप्रकाश शर्मा, युवासेना उपशहर प्रमुख विकी जाधव, शुभम चौगले, वैभव सुगते, ऋषिकेश कांबळे, रमेश देवदुर्ग इतर शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.
शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनानिमित्त Ichalkaranji युवासेना एक अतिशय स्तुत्य उपक्रम, बाळासाहेबांना अभिप्रेत असणारं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आज सकाळपासूनच हा वे वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही कार्यक्रमाचं नियोजन आहे त्याच्यामध्ये गायींसाठी चारा दिलेला आहे. या I G M रुग्णालयामध्ये आपण फळं वाटप केले आहे. आज शिवभोजनमधून लोकांसाठी मोफत जेवणाची व्यवस्था केली आहे. आज वृद्धाश्रमामध्ये धान्य वाटप करतोय. असे अनेक कार्यक्रम या माध्यमातून युवासेनेच्या Ichalkaranji च्या माध्यमातून जे चाललेले आहेत ते अतिशय स्तुत्य आहेत. मी संपूर्ण युवासेनेच्या टीमला शिवसेनेच्या परिवाराकडून आणि संपूर्ण शिवसेनेकडून मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.